निवडणुका संपताच राज्यात घडलेल्या दोन घटनांनी राज्य हादरून गेलंय. दोन हत्यांनी राज्यातला कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. एक प्रकरण होतं मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली, तर दुसरं प्रकरण होतं भाजपचेच आमदार असलेल्या योगेश टिळेकर यांच्या मामाचं पण अपहरण करून हत्या करण्यात आली. दोन्ही प्रकरणात आधी अपहरण केलं गेलं आणि नंतर हत्या करण्यात आली. त्यामुळे या दोन घटनांनी राज्य मात्र पूर्ण हादरून गेले. santosh deshmukh यांची हत्या ही आर्थिक वादातून झाल्याची माहिती आहे. मात्र हत्या करताना निर्घृण पद्धतीने खून करण्यात आला. ज्या पद्धतीने मारण्यात आलं त्यावर विरोधकांनी अधिवेशनात हा मुद्दा लावून धरला आणि या प्रकरणातला मास्टरमाइंड अजूनही फरार असल्याचा आरोप आहे आणि त्याचे राजकीय मंत्र्यांशी संबंध असल्याचा उघड आरोप केला जातोय. या प्रकरणात आरोपीला वाचवलं जातंय का ही शंका आल्याने स्वतः शरद पवारांनी मस्साजोगला भेट दिली आणि त्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली. हे झालं बीडचं. मात्र याच प्रकरणावरून बीडचा बिहार होतोय का हा मुद्दा समोर आला. पुण्यातलं प्रकरण वेगळ्याच वळणावर गेलं. त्याचं कारण म्हणजे असं, स्वतः पत्नीनेच पतीच्या हत्येची सुपारी दिली आणि 5 लाखात नवऱ्याचा काटा काढला. आपल्याच प्रियकराला 5 लाखाची सुपारी देत अपहरण करत हत्या केली. या प्रकरणात पत्नी आरोपीला अटक करण्यात आली आहे. satish wagh कोण होते आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. पुण्यातील भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा होते. satish wagh यांची 9 डिसेंबरला अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात फेकून दिला. satish wagh 9 डिसेंबरला पहाटे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले होते. या दरम्यान ब्लूबेरी हॉटेल बाहेर चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी त्यांना जबरदस्ती गाडीत बसवत त्यांचं अपहरण केलं होतं. ही अपहरणाची घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता. या दरम्यान त्याच दिवशी रात्री एका ठिकाणी घाटात satish wagh यांचा मृतदेह सापडला होता. satish wagh यांची अपहरणानंतर लगेच त्याच गाडीतून चाकू भोसकून अवघ्या 15 मिनिटांमध्ये तब्बल 72 वेळा वार करून हत्या केल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणी पोलिसांचा युद्ध पातळीवर तपास सुरू होता. 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आता या हत्या प्रकरणात पोलीस तपासात सर्वात मोठा खुलासा समोर आलाय. नुकताच पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. तपासात satish wagh यांच्या पत्नीचा सहभाग असल्याचं समोर आलं आहे. satish wagh यांची पत्नीचा समावेश असल्याचं समोर आल्यावर सर्वांनाच धक्काच बसलाय. प्रेम प्रकरणातून हा सर्व प्रकार झाल्याचे समोर आले आहे. शेजारी राहणाऱ्या सोबत असलेल्या प्रेम संबंधात अडसर ठरत असलेल्या नवऱ्याची सुपारी देऊन पत्नीनेच काटा काढल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हॉटेल व्यावसायिक satish wagh यांची पैसे देऊन हत्या पत्नीनेच करायला लावली आहे. मोहिनी वाघ असं satish wagh यांच्या पत्नीचे नाव आहे. जे आर्थिक व्यवहार satish wagh पाहत होते ते सर्व आर्थिक व्यवहार मोहिनीला तिच्याकडे हवे होते. satish wagh तिला खर्चासाठी पैसे देखील देत नव्हते. यामुळे सुरुवातीला मोहिनीने अक्षयला पती सतीशला गंभीर जखमी करून ते अंथरुणाला खिळून पडतील असे काहीतरी कर असे सांगितले होतं. त्याचबरोबर मोहिनीने अक्षयला तू जर असं केलं नाही तर आपल्याबद्दल माझ्या नवऱ्याला सांगेन, मग तो तुझे काय हाल करेल हे बघ, अशी धमकी दिल्याची माहिती आहे. यामुळे अक्षय दबावाखाली होता. त्यानंतर त्याने कट रचत आरोपींशी संगनमताने satish wagh यांचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर काही वेळातच satish wagh यांचा खून करत पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात फेकून दिला. या दोन घटनांनी राज्य हादरून गेले. आता कायद्याचा वचक निर्माण करणे आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी कायद्याचा धाक निर्माण करणे गरजेचे आहे. कायदा आणि सुव्यवस्था अशीच मोकाट राहिली तर बीडचा बिहार बनायला वेळ लागणार नाही. मग ते बीडचं santosh deshmukh, परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी की मग पुण्यातले satish wagh, कायद्याचा धाक असणे गरजेचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.